हॅलो, नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आज मी तुमच्यासोबत एक नवीन व्हिडिओ शेअर करत आहे, जो की परळ येथे स्थित असलेल्या 12 ज्योतिर्लिंगापैकी असलेलं नववं ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र परळी वैजनाथ प्रभू श्री वैद्यनाथ यांच्याशी संबंधित आहे. त्यांचा काही ऐतिहासिक गोष्टी, कथा ह्या मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तर आपण जाणून घेऊयात वैद्यनाथ म्हणजे काय. वैद्यनाथ म्हणजे की वैद्य म्हणजे हा जो रोगांचं निवारण करतो. वैद्य एक मॉडर्न शब्द जर समजला तर डॉक्टर समजला जातो. देवतांचे वैद्य हे अश्विनी कुमार होतात, तर अश्विनी कुमार हे साक्षात वैद्यनाथांमध्ये समावित आहेत असंही म्हटलं जातं. ते वैद्यनाथाच्या जलाने वैद्यनाथ प्रभूंचा जो जप करतो, त्यांची जो आराधना करतो, त्याला अखंड आरोग्य, आयुष्य, दीर्घायुष्य लाभ होते. त्याचा जो काही रोग आहे ते त्यांच्या जलपान केल्याने, त्यांच्यावर चढलेलं पाणी पिल्याने समाप्त होते असंही म्हटलं जातं. अशी ही कथा आहे. तर याच प्रभू वैद्यनाथाच्या आज काही ऐतिहासिक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया की वैद्यनाथ प्रभू यांनी श्री शिवमहापुराण गीता प्रेस गोरखपूर याच्यामध्ये वर्णित केलं आहे की शिवमहापुराणच्या कोटी रुद्रसंहितेमधला 12 ज्योतिर्लिंगाचा 16वा आणि 17व्या अध्यायामध्ये जो ज्योतिर्लिंगाचा अध्याय, त्याच्यामध्ये प्रभू श्री वैद्यनाथाचं वर्णन अशा प्रकारे कसं काहीतरी केलेलं आहे, जे मी तुम्हाला सांगू इच्छिते की वैद्यनाथं च चिताभूमौ परल्यं च निबोधत दक्षिणें च महेशान दर्शयति नृपेश्वर. तर सगळ्यात अशाच प्रकारे श्री गुरु शंकराचार्य यांनी सुद्धा त्यांच्या द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रामध्ये सुद्धा परल्यं वैद्यनाथं च डाकिन्य भीमशंकर असं काही वर्णन केलेलं आहे. हा श्लोक आवृत्त्यानुसार थोडाफार बदलतो, तरी पण ह्या श्लोकाचा आपण अर्थ जाणून घेतो. वैद्यनाथम चिताभूमौ म्हणजे जर तुम्ही परळी येथे स्थित असाल किंवा परळीला कधी गेला असाल तर तुम्हाला समजलं असेल की प्रभू वैद्यनाथाच्या मंदिराच्या एकदम समोर स्मशानभूमी आहे आणि भगवान शिव हे स्मशानवासी आहेत असंही म्हटलं जातं. तर स्मशान चिताभूमो आणि परळ्या म्हणजे परळी, निबोधता म्हणजे त्यांना निबोधलं जातं म्हटलं जातं. आणि भगवान शिवांचं, भगवान प्रभू वैद्यनाथचं मंदिर हे दक्षिणेला स्थित आहे. त्याच्यामुळं दक्षिणेला जाऊन इथं दक्षिण दिशा असं उल्लेख केलेला आहे. तर प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनाने, त्यांचा जप केल्याने, त्यांची आराधना केल्याने सर्व रोगांपासून मुक्ती होते. तसंच मनुष्याला कोणत्याही रोगांपासून मुक्ती होते, अखंड आयुष्य लाभतं, दीर्घायुष्य लाभतं असंही म्हटलं जातं. त्याच्या अडचणी दूर होतात, इच्छा पूर्ण होतात असंही म्हटलं जातं. तुम्ही प्रत्येक देवालयात जातात, शिवालयात जात असाल तेव्हा तुम्ही बघत असाल भगवान शिवांचं जे वाहन आहे, ज्यांना की आपण नंदिकेश्वर म्हणतो. प्रत्येक देवालयात जातात, शिवालयात जातात तेव्हा नंदिकेश्वर हे एकदम भगवान शिवांच्या समोर उभे बसलेले असतात. पण ते कदाचित मेन नंदी जे असतात ते एकच असतात. पण जर तुम्ही प्रभू वैद्यनाथाचे बघितलं तर त्यांच्या गर्भगृहाच्या बाहेर मी एक नसून दोन नसून तर तीन नंदी आहेत. हे तीन नंदी का आहेत यामागचं की तीन प्रहराच्या तिन्ही भगवान शिव हे भ्रमण करतात तेव्हा प्रत्येक प्रहराला प्रत्येक नंदीसोबत भ्रमण करतात असंही म्हटलं जातं. आणि गर्भगृहामध्ये प्रवेश करण्यासाठी इथे एक नसून दोन नसून तर तीन महाद्वारे आहेत. असंही त्याचं काही वेगळं आहे. जर गर्भगृहात प्रवेश करण्यासाठी का आपण बघतो की मंदिरामध्ये बऱ्यापैकी एकच द्वार असतो, पण इथे तीन द्वार आहेत असंही म्हटलं जातं. हा नंदी, ती जे तीन नंदी आहेत ते खूप वेगळी आणि अलौकिक गोष्ट आहे, जी की इथे खूप पवित्र आहे आणि खूप मोठी समजली जाते. अशाच प्रकारे इथं रावणाने शिवलिंग आणले होते, ते असं म्हणजे खाली पडले आणि तेव्हा हे स्थित झाले, अशी सुद्धा ही श्री शिव महापुराणमध्ये कथा सांगितली जाते श्री प्रभू वैद्यनाथ यांची. अजून जर काही सांगायचं झालं इथलं तर की आपण 12 ज्योतिर्लिंगाचं जेव्हा तुम्ही दर्शन कराल तर भगवान पार्वती आई जगज्जननी ही आई ही भगवान शिवासोबत गर्भगृहामध्ये विराजमान आहे असते. पण जर तुम्ही इथं बघितलं तर पार्वती आई जगज्जननी हा गर्भगृहात नसून त्या बाहेर विराजमान आहेत असं फक्त श्री क्षेत्र काशी येथे आणि श्री प्रभू वैद्यनाथ येथे ह्या दोन ज्योतिर्लिंगामध्ये दिसायला मिळतं. जेव्हा तुम्ही 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन कराल तेव्हा तुम्हाला हे दिसायला अनुभवायला मिळेल. तेव्हा तुम्ही मला नक्की सांगा की असं बघायला भेटलं की नाही तुम्हाला. तर असं का, तर असं म्हटलं जातं की भगवान शिव हे आराधनेमध्ये लीन असल्यामुळं त्यांच्या ध्यानात आराधनेमध्ये अडचणी येऊ नये यासाठी पार्वती आई आणि भगवान शिवांचं कुटुंब हे बाहेर स्थित आहे असं म्हटलं जातं.
प्रभू वैद्यनाथाबद्दल अजून माहिती द्यायची झालं तर जेव्हा समुद्रमंथन होतं अमृतासाठी, तेव्हा देवता राक्षसांपासून अमृत लपवण्यासाठी ते ठेवले होते असे म्हटलं. त्यानंतर आजही जे शिवलिंगाचं आपण दर्शन करतो, तुम्ही जेव्हा कराल परळी येथे, ते अहिल्याबाई होळकर यांनी 18व्या शतकात पुनर्वसन केलेलं शिवलिंग आहे असं म्हटलं जातं. जे स्वयंभू शिवलिंग होतं ते आजही तिथे उपस्थित आहे, जे की तुम्हाला प्रतिशिवलिंग म्हणून ओळखलं जातं. मंदिराकडे जाणारा जो वर रस्ता आहे पाठीमागच्या साईडने, तिथे तुम्ही एक छोटंसं मंदिर बघाल, तिथे तुम्हाला प्रतिशिवलिंगाचं दर्शन होईल. जे स्वयंभू शिवलिंग आहे ते प्रतिशिवलिंग म्हणून ओळखलं जातं आणि आजही त्याची पूजा आराधना केली जाते. आणि 18व्या शतकामध्ये अहिल्याबाई होळकर यांनी जे पुनर्वसन केलेलं शिवलिंग होतं, स्थापित केलं होतं, त्याची आपण नित्यनेमाने रोज दर्शन करतो. त्याला आपण वैद्यनाथ प्रभू म्हणून असं ओळखतो आपण. मी बऱ्यापैकी या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रभू वैद्यनाथाची माहिती सांगितली आहे. जर अजून मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल, पण तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ही माहिती, ह्या काही गोष्टी जर तुम्हाला आवडल्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. ओम नमः शिवाय.